श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला शनिवारी सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. आता आपल्याला दत्तजन्म जर साजरा करायचा असेल तर तो दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. मग आपण अशा वेळेस 15 डिसेंबरला दत्त जयंती ही साजरी करू शकता. तसेच आपल्याला काही उपाय व सेवा करायच्या असतील तर ते आपण 14 डिसेंबर व 15 डिसेंबरला देखील करू शकता. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. भगवान विष्णूंच्या 24 अवतारामधील 6वा अवतार भगवान दत्तात्रेयाविषयी नाथ, महानुभाव व वारकरी या संप्रदायात नितांत आदर व श्रद्धाभाव आहे. भगवान दत्तात्रय हे भगवान विष्णूंच्या 24 अवतारामधील 6वा अवतार मानला जातात. दत्तात्रय असाच एक अवतार आहे ज्यांनी 24 गुरूंकडून शिक्षण घेतले. महाराज दत्तात्रय आयुष्यभर ब्रह्मचारी, अवधूत आणि दिगंबर होते. भगवान दत्तात्रेयांच्या पूजेमध्ये अहंकार सोडून जीवनाला ज्ञानाने यशस्वी करण्याचा संदेश देण्यात आला आहे. आता आपण दत्त जयंतीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता या दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण की या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल व चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र जर नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल दिवसभर सोबत ठेवायचा आहे. या दिवशी आपण दत्तगुरूंची पूजा करायची आहे. स्वामी समर्थांचा फोटो किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्यांना आपण अभिषेक करायचा आहे. प्रथम आपण एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे.
त्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री सुक्तम किंवा पुरुष सुक्तमचं पठण करावं किंवा हे जर शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपण या दिवशी चंदन, अष्टगंध लावायचा आहे. तसेच हिना अत्तर हे त्यांना खूप प्रिय आहे. हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. आता या दिवशी स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू बनवू शकता. तसेच घेवड्याची भाजी ही दत्तगुरूंना खूप प्रिय आहे. घेवड्याची भाजी देखील बनवू शकता किंवा अगदी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल. आपण जो काही नैवेद्य बनवणार आहोत तो या दिवशी आपण कुत्र्याला खाऊ घालायला विसरायचं नाही. तसेच आता नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण 3 पिवळी फुले, मग 3 झेंडूची फुले किंवा 3 शेवंतीची फुले ही श्री दत्तगुरूंना या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जवळपास असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. मग जिथे पण जास्त पाण्याचा वास असतो तिथे औदुंबराचं झाड असतं किंवा अगदी तुम्ही दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये गेला तर तिथे देखील बाहेर आपल्याला औदुंबर वृक्ष हे बघायला मिळतं. आता औदुंबर वृक्षाजवळ जाताना आपल्याला काही गोष्टी सोबत घेऊन जायच्या आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यावं. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये हळद टाकायची आहे, चिमूटभर साखर घ्यायची आहे. आता हे सर्व घेऊन आपण औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होत असते. आता यानंतर आपण औदुंबराच्या झाडाजवळ प्रथम आपण जो दिवा आणला होता तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्ही आसन द्यायचं आहे. मग गुलाबाच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा अगदी एखाद्या झाडाच्या पानावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपण जे काही जल आणलं होतं ते जल अर्पण करायचं आहे. तसेच कच्चं दूध आणि हळद देखील अर्पण करावी. आता आपण जी साखर आणली होती तर ती औदुंबर वृक्षाखाली ज्या काही मुंग्या असतात त्या मुंग्यांना टाकायची आहे.
आता औदुंबर वृक्षाच्या आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर औदुंबर झाडाजवळ आपण उभं राहायचं आहे आणि औदुंबर झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. औदुंबर झाडाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाचं आपण एक पान तोडायचं आहे. मग अगदी खाली पडलेलं पान असलं तर ते पण चालेल. आणि औदुंबर वृक्षाचं पान तोडल्यानंतर आपण औदुंबर वृक्षाकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि हे पान मी कशासाठी घेऊन जात आहे ते देखील तुम्ही औदुंबर वृक्षाला सांगायचं आहे. मग जी पण इच्छा आहे ती तुम्ही सांगावी. आता हे पान घरी घेऊन यायचं आहे. गंगाजलाने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर आपण शुद्ध जलाने देखील स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, ते स्वामी महाराजांपुढे, दत्त महाराजांपुढे ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला चंदन किंवा अष्टगंध घ्यायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. मग तुम्ही धनप्राप्ती, संतानप्राप्ती किंवा नोकरी असे लिहू शकता. जी काही इच्छा आहे ती लिहावी. त्यानंतर हे पान आपल्याला स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आहे. आता आपण ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता जप करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल. जप करून झाल्यानंतर परत तुमची इच्छा, मनोकामना दत्त महाराजांना सांगायची आहे. ते पान आपल्याला थोडा वेळ तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी अर्धा तास किंवा 1 तास हे पान आपण तिथेच ठेवावं. त्यानंतर या पानाची पोटली बनवायची आहे. हे पान आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे किंवा पिवळ्या रंगाचा कपडा असेल तरी पण चालेल. आणि ज्या पण झाडाचं आपण पान तोडून आणलं होतं त्या झाडाजवळ जायचं आहे. मग आता तिथे गेल्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर परत तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता त्या औदुंबर वृक्षाखाली आपल्याला थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये हे पान आपल्याला पुरायचं आहे. त्यावरून थोडीशी माती टाकायची आहे आणि आपण जेव्हा पुरत असतो तेव्हा परत आपली इच्छा, मनोकामना दत्तगुरूंना सांगायची आहे. तसेच इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण आपला हात हा औदुंबर वृक्षाच्या खोडाला लावायचा आहे आणि तोच हात आपण आपल्या कपाळाला लावायचा आहे. यानंतर परत आपली इच्छा सांगावी आणि औदुंबर वृक्षाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावावी. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. हा उपाय केल्यानंतर मध्ये कुठे थांबायचं नाही, तर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.